आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून आज हे आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याचं कारण म्हणजे जे आपले सैनिक आहेत, बाकी कोणी हॉस्पिटलमध्ये अ, तरुण असतील, अ, व- वयोवृद्ध असतील, त्यांना रक्ताची गरज असते, त्यांसाठी आपण हा रक्तदान रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाकडून समाजाच्या उपयोगी पडणारे भरपूर असे कार्य याआधी झालेले आहे आणि इथून पुढेही असे कार्य आमच्याकडून होत राहतील. जय श्रीराम.
विद्यार्थ्यांनो, इंजिनियर व्हायचंय की डॉक्टर? स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी सुरू करत आहे एम एच टी सीईटीचा क्रॅश कोर्स. चला तर मग आपला प्रवेश लवकरच निश्चित करा. आमचा पत्ता: वसंत मार्केट, पहिला मजला, akole.